दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीनं अटक केली. देशात गाजत असलेल्या लिकर स्कॅम म्हणजे मद्य घोटाळा प्रकरणात केजरीवालांवर ही अटकेची कारवाई करण्यात आली. एकवीस मार्चला संध्याकाळी ईडीचं पथक त्यांच्या घरी पोहोचलं तेव्हाच काहीतरी मोठी कारवाई होणार याचा अंदाज सगळ्यांनाच आला होता. केजरीवालांच्या घराबाहेर आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड मोठी गर्दी करत घोषणाबाजी केली. अरविंद केजरीवालांच्या घराबाहेर दिल्ली पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करत ईडीनं त्यांना अटक केली. लोकसभा निवडणुका तोंडावर आलेल्या असताना ईडीकडून अटक झालेले हे दुसरे मुख्यमंत्री आहेत. याआधी झारखंडमध्ये हेमंत सोरेन यांना ईडीकडून अटक करण्यात आली होती. हेमंत सोरेन यांनी अटकेआधी राजीनामा दिलेला होता, पण अरविंद केजरीवाल यांनी राजीनामा दिलेला नाही. अरविंद केजरीवालांच्या अटकेचा देशाच्या राजकारणावर काय परिणाम होणार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केजरीवाल यांना ज्या प्रकरणात अटक करण्यात आलेली ते लिकर स्कॅम प्रकरण नेमकं आहे तरी काय, जाणून घेऊया या व्हिडिओतून. आता सगळ्यात आधी दारू विक्री धोरण नेमकं काय आहे ते बघू. तर सतरा नोव्हेंबर दोन हजार एकवीस ला केजरीवाल यांच्या दिल्ली सरकारनं दिल्ली राज्यात दारू विक्रीबाबत नवीन धोरण लागू केलं होतं. या नव्या धोरणानुसार राज्यात बत्तीस झोन बनवण्यात आले. प्रत्येक झोनमध्ये जास्तीत जास्त सत्तावीस दुकानं उघडण्याची परवानगी देण्यात आली होती. या अनुषंगानं संपूर्ण दिल्लीत आठशे एकोणपन्नास दुकानं उघडी राहणार होती. या नव्या धोरणानुसार दिल्लीतील सर्व दारूची दुकानं खाजगी करण्यात आली होती. हे धोरण येण्याआधी साठ टक्के दुकानं ही सरकारी होती, तर चाळीस टक्के दारूची दुकानं प्रायव्हेट होती. पण नव्या दारू धोरणामुळे शंभर टक्के दुकानं ही प्रायव्हेट झाली. या धोरणामुळे मद्याचा दर ठरवण्याची मुभा मालकांना दिली होती. त्यामुळे एम आर पी वर सूट मिळण्याची शक्यता निर्माण झाली. शिवाय सर्व दुकानं पहाटे तीन वाजेपर्यंत उघडी ठेवण्याची मुभा दिली होती. त्यातही होम डिलिव्हरीचा पर्यायही त्यांनी ठेवला होता. या नव्या धोरणामुळे सरकारला तीन हजार पाचशे कोटी रुपयांचा फायदा झाला असा दावा सरकारनं केला. याशिवाय नव्या मद्य धोरणात सरकारनं दारू विक्रीच्या परवान्यासाठी लागणारी फी देखील वाढवली. आधी एल वन परवाना हवा असेल तर त्यासाठी पंचवीस लाख रुपये द्यावे लागायचे, पण नव्या धोरणानुसार आता पाच कोटी रुपये द्यावे लागतात. त्याचा फटका छोट्या दुकानदारांना सगळ्यात जास्त बसला. फी वाढल्यामुळे छोटे दारू विक्रेते तितके पैसे भरू शकले नाहीत, त्यामुळे त्याचा थेट फायदा मोठ्या दारू विक्रेत्यांना झाला. मोठे दारू विक्रेत्यांनाच परवाना मिळू लागला. त्यामुळे या मोठ्या दारू विक्रेत्यांनी परवाना मिळावा यासाठी आम आदमी पक्षाच्या नेत्यांना आणि अधिकाऱ्यांना मोठी रक्कम लाच म्हणून दिली असा आरोप विरोधकांकडून केला जाऊ लागला. आता मग प्रश्न असा आहे की दारू विक्री धोरणात ईडीची एंट्री कशी झाली? तर दारू विक्री घोटाळ्यात दोन गुन्हे नोंदवण्यात आले. पहिला गुन्हा सीबीआय कडून नोंदवण्यात आला आणि दुसरा गुन्हा हा मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात नोंदवण्यात आला. गुन्हा दाखल झाल्यानंतर दिल्लीचे चीफ सेक्रेटरी नरेश कुमार यांनी दिल्लीचे लेफ्टनंट जनरल विजय कुमार यांना एक अहवाल दिला. या अहवालात मद्य धोरणातल्या त्रुटींवर बोट ठेवण्यात आलं होतं. या अहवालात जे निरीक्षण नोंदवण्यात आलं होतं त्यानुसार मनीष सिसोदिया यांच्यावर एक्साइज मिनिस्टर म्हणून ठपका ठेवण्यात आला.
सिसोदिया यांच्या मनमानी कारभारामुळे आणि एकतर्फी निर्णयांमुळे सरकारी तिजोरीला काही कोटी रुपयांचं नुकसान झाल्याचा आरोप करण्यात आला होता. तसंच या मद्य धोरणात आपल्या नेत्यांना मद्य माफियांकडून कोट्यवधींची मदत करण्यात आली, जी आर्थिक मदत वापरून केजरीवालांनी पंजाब आणि गोव्यात निवडणुका लढवल्या. आपचे संवाद विभागाचे प्रभारी विजय नायर हे या कथित घोटाळ्यात मध्यस्थीची भूमिका बजावत होते. साऊथ ग्रुप नावानं परिचित असलेल्या व्यावसायिकांच्या गटाकडून कमिशनच्या स्वरूपात नायर यांना शंभर कोटी रुपये मिळाल्याचा आरोप ठेवण्यात आला होता. तसंच साऊथ ग्रुपनं कमिशनच्या माध्यमातून नियमांचं उल्लंघन करत विविध घाऊक व्यवसाय आणि किरकोळ विक्रेत्यांच्या क्षेत्रात विनासायास प्रवेश मिळवला. या आरोपांमुळे मनीष सिसोदिया यांना दोन हजार बावीस मध्ये अटकही करण्यात आली. मनीष सिसोदिया यांच्यासोबत अजून बारा जणांची नावं या प्रकरणात होती. आता साऊथ ग्रुप आणि के कनेक्शन कसं आहे ते बघू. तर ईडीच्या म्हणण्यानुसार बी आर एस नेते के उत्पादन शुल्क घोटाळा प्रकरणातील मुख्य सूत्रधार म्हणून कविता यांच्याकडे पाहिलं जाते. कविता या तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री चंद्रशेखर राव यांच्या कन्या आहेत. तपास एजन्सीचा आरोप आहे की कविता या दक्षिण गटातील इतर सदस्य सरत रेड्डी, राघव मांगुटा आणि मांगुता श्रीनिवासुलू रेड्डी यांनी आप नेत्यांशी संगनमत करून त्यांना शंभर कोटी रुपयांची लाच दिली. दिल्ली उत्पादन शुल्कासाठी धोरण तयार करणं, त्याची अंमलबजावणी करणं आणि नंतर त्याद्वारे आवाजवी लाभ मिळवणं हा लाच देण्याचा उद्देश होता. ईडीच्या आरोपपत्रात असंही लिहिलंय की कविता यांनी arvind kejriwal आणि तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन उत्पादन शुल्क मंत्री मनीष सिसोदिया यांच्याशी करार केला, ज्यामध्ये मध्यस्थीच्या माध्यमातून दक्षिण समूहातील इतर सदस्यांसह करार केला, त्यांना लाच दिली. आप नेत्यांना दिलेल्या लाचेच्या बदल्यात त्यांनी धोरण बनवण्याची योजना होती. आता निवडणुकांच्या तोंडावर केजरीवाल यांना अटक केल्यामुळे दिल्लीतली राजकीय समीकरणं गडबडली आहेत. केजरीवालांना अटक ही देशातल्या इतर नेत्यांना एक प्रकारचा सूचक इशारा मानला जातोय. पण केजरीवालांच्या अटकेबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला आवर्जून कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.